कीर्तन झालं चालतं, नाही आमची जनपंगत दिली चालती, नाही नाही दिलं झाली चालती, नाही संत सेवा झाली चालते, नाही संतांच्या वचनावर विश्वास बसला तरी चालतो. पण किमान जे मार्गस्थ लोक आहेत यांच्यामध्ये बुद्धिभेद जर आम्ही सज्जनांनो जर बसल्या बसल्या जर करत असेल ना, तर याच्यासारखं मोठं दुसरं कोणतंच पाप नाही. विठाला पाप केलं म्हणजेच पाप होत असं काही नाही. तुम्हाला कथाभाग सर्वांना ज्ञात असेल ते भीष्माचार्य शरपंजरी पडले आणि शरपंजरी पडल्याच्या नंतर सहज एक दिवस भगवान श्रीकृष्ण परमात्मा तिथपर्यंत गेले आणि गेल्याच्या नंतर सांगितलं, आजोबा फार भयंकर पुराणे म्हटले तुमचा प्रतिज्ञा म्हटले, पण काय कसे वाईट दिवस आले हे मला सुद्धा कळत नाही. सहज भगवान श्रीकृष्ण परमात्म्यानं अगदी काय होत आहेत काय बोलतायत हे कळण्याकरता आतून सहज कृष्ण परमात्म्यानं उद्गार काढले. त्यावेळेस भीष्माचार्याच्या डोळ्यातून अश्रू आले आणि सांगितलं, कृष्णा खरंच ना रे काय पाप केलं असावं की माझ्यावरती ही वेळ आली. कृष्ण परमात्मा थोडंसं अगदी स्मित हास्य केलं गालात सज्जनांनो, आणि ते स्मित हास्य केलेलं भीष्माचार्याच्या नजरेतून बाजूला गेलं नाही. अरे म्हटलं मी एवढ्या मरणाच्या अवस्थेमध्ये आहे आणि तू हसतोय. कृष्ण परमात्म्याने सांगितलं नाही मी हसलो नाही. अरे म्हणजे तू माझ्या नजरेतून सुटू शकत नाही, तू सांगितलं पाहिजे मी काय पाप केलं असावं की जेणेकरून माझ्यावरती अशी अवस्था आली. त्यावेळेस कृष्ण परमात्म्याने सांगितलं, आजोबा मी हसलो याच्याकरता त्या हसण्यातली सूक्ष्मता जर तुमच्या लक्षामध्ये आली तर आपण खूप मोठे आहात आणि म्हणून सांगतो तुम्ही पाप केलं नाही, पण पापाचा प्रतिकार होत असताना, अर्थात पापाचा प्रतिकार करण्याचं सामर्थ्य तुमच्यामध्ये असताना सुद्धा तुम्ही उघड्या डोळ्यानं द्रौपदीचं वस्त्रहरण बघितलं, केलं नाही पण तुम्ही बघितलं आणि त्याचा परिणाम तुम्हाला शरपंजरी पडावं लागलं. पाप केलं का भीष्माचार्यांनी? पाप केलं नाही, पण प्रतिकार होत असताना सज्जनांनो बघितलं आणि बघितल्याचा परिणाम देवानं सांगितलं की शरपंजरी पडावं लागलं. मग जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की बाबा हे जे पाप आहे ना याच्यापासून खरं सांगतो म्हटले देवा तुला. हा
त्याहुनी आंधळा बरा देवा, बरा देवा, त्याहुनी आंधळा बरा देवा, बरा देवा, त्याहुनी आंधळा बरा देवा, बरा देवा, त्याहुनी आंधळा बरा देवा.
वा.
पापाची वासना नका जाऊ त्याहुनी आंधळा बरा देवा, त्याहुनी आंधळा बरा देवा, त्याहुनी आंधळा बरा देवा. पापाची वासना नको जाऊ त्याहुनी आंधळा बरा देवा, त्याहुनी आंधळा बरा देवा, त्याहुनी आंधळा बरा
पापाची वासना नको दाऊ डोळा, त्याच्यापेक्षा आंधळाच बरा. देवा पापाची वासना नको दाऊ डोळा. हे बघा अध्यात्मशास्त्र सांगतं, तुम्ही डोळ्याची उघडझाप जरी केली तरी पाप पुण्य होतं बरं का. तुमची इच्छा असो अगर नसो, पण डोळ्याची उघडझाप केली तरी पुण्य होतं आणि पाप होतं, न कळत होतं. त्याला आपण काय करू शकतो? आणि तुकोबाराय सांगते डोळ्यानं देवा पापाची वासना डोळ्याला दाखवू नको. याचा अर्थ डोळ्यालाच नाही सज्जनांनो. तुमच्यापैकी तमाशा कोण कोण पाहिला नाही? मी दाखवले नाही येणार तुम्हाला, तर फक्त सांगा कोण कोण पाहिला. सगळ्यांनी पाहिला. मी खरं सांगतो ना, खोटं काय सांग, मी सुद्धा पाहिला लहानपणी. आता मी खरं सांगतो ना, आता तर मारतील लोक मला. लहानपणी तमाशा पाहिला. बरं खरं सांगा, आता जर एखाद्या वेळेस मी आता संध्याकाळी समजा घरी गेलो, आता कीर्तन केलं म्हणजे तुमच्यावर सुद्धा घ्या बरं का. हां, तुम्ही घरी गेले आणि तुमच्या स्वप्नामध्ये स्वप्न पडलं तुम्हाला, आणि स्वप्न पडल्याच्यानंतर टिंग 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 ते वाजणार कलाकार राहते ते वेगळे, ते आलं घुंगराचा त्याचा तो आवाज आला, तर तुम्हाला थोडं तेवढ्या पुरतं असं थोडं प्रसन्न झाल्यासारखं वाटलं आणि उठून जागे झाले. घरच्यांनी विचारलं काय झालं प्रत्येकाला, तर तो तेव्हा तुम्हाला पकवाद, तबला, भजन, माईक, जे मोठमोठे विद्वान असे गायक लोक आपल्या वारकरी संप्रदायातले ते आठवलेलं राहते का ते नाल ते सगळं ते साहित्य आलेलं राहतं बरं. ढोलकी, तो तंबू, त्या नाचणारे घुंगरं पहा कसं पुटू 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 बोलत आहे पहा. लय जीव लावून पाहिलं दिसलं, मी इतकं नाही बारीक पाहिलं बाबा घुंगरं सगळं. नाही नाही शपथ खोटं नाही, स्टेजवरले घुंगरं अजून दिसले नाही, फक्त आवाज येतो, सगळं दिसलं. त्यांना म्हणून नाही बोलायचं का बरं ते तो संस्कार तुमच्या. हे बघा शास्त्र सांगतं ज्ञानाची सुप्त अवस्था, त्याचं नाव संस्कार. मी खोटं सांगत नाही तुम्हाला. आता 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 हे रस्त्यावर तुमचं आमचं सरकार बलवत्तर झालं, मजबूत झालं म्हणून हे रस्त्यावर विकू राहिले बरं काही. आता नाही तर खोटं सांगत नाही, आता माझ्यानं म्हणलं तरी खोटं सांगत नाही. मी हे पाचवी सहावीत गेल्याच्या नंतर एका बापानं सहज पाठवलं होतं माझ्या बापानं मला पैसे आणायला जाय म्हणे, त्या बाब्याकडून पैसे आण. तेव्हा ते चिवडीत होतं परातीमध्ये. मी म्हणलं माझ्या बापानं पैसे सांगितले, तेव्हा ते पाहिलं सातवीला. आता हे रस्त्यावर, आता मला सांगा खाणं नाही पिणं नाही पाहणं नाही, पण तो संस्कार आतापर्यंत राहिला. याला म्हणायचं ज्ञानाची सुप्त अवस्था. सज्जनांनो तसं स्वप्नामध्ये तमाशा आला, तो संस्कार झाला, आणि संस्कार झाल्याच्या नंतर माणूस जागा झाला. आणि ज्ञानोबारायांची भाषा आहे ती मला त्या ठिकाणी ओळी द्यायची सुद्धा नाही, पण मला फक्त एवढं सांगायचं, आलेली असणारी समोर आपल्या पतिव्रता असणारी स्त्री समोर आल्याच्या नंतर काही क्षणापुरतं का होईना संसारामध्ये जी स्वप्नात आलेली, जी पायात चाळ बांधलेली, जी स्त्री स्टेजवर नाचत होती, काही अंशी तिच्या बाबतीमध्ये विचार तिच्या डोक्यात असतो. तेवढ्यापुरतं जागृतीमध्ये आल्याच्या नंतर पत्नी बोलते, बाप बोलत असेल, माय बोलत असेल, यांचा विचार न करता काही अंशी क्षणभर स्वप्नावस्थेमधून जागृत अवस्थेमध्ये आल्यानंतर तिचं स्मरण राहतं. तमाशा पाप का पुण्य?
हा? तमाशा पापाचा विषय सज्जनांनो, पण आपला त्या ठिकाणी मन रुततं, मन त्या ठिकाणी लागल्या जातं. महाराज म्हणतात, आवडे ते वृत्ती किरटी आधी मनोनी चिवठी मग ते वाचे दिठी करासिये. आधी आवडीचा विषय वृत्तीमध्ये अंतःकरणामध्ये निर्माण होतो आणि निर्माण झाल्याच्या नंतर मग ते वाचे. काही काही माणसं म्हणते ना, यंदा आपल्याला घर बांधायचं राव, यंदा आपल्याला घर बांधलेलं नाही. का बरं विषय त्याच्या मनात येतं, त्याला ते आवडतं आणि वृत्तीच्या वाटे वाचे तोंडा वाटे येतं. मग दिठी, हा दिठी म्हणजे दृष्टीनं आपलं असं बांधायचं बरं का, थोडीशी समोरची गॅलरी आहे ना, थोडीशी अजून 1.5 फूट आपल्याला वाढ आहे ना, लुक एक नंबर, कलर याच्यापेक्षा थोडा आहे जबरदस्त, अजून घर बांधलं दिठी मग कराशी ये, मग तो करायला तयार होतो. 4 वर्ष लेट काम थेट, पण झालं केव्हा आवडे ते वृत्ती किरीटी. पाठीमागे ज्ञानोबाराय सांगतात, अरे अर्जुना, भगवान श्रीकृष्ण परमात्मा.